नमस्कार, मी सुस्नेहा. माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मी पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत उपवासाची शेंगदाण्याची आमटी. बनवायला ही आमटी तशी खूप सोपी आहे, पण आपण नेहमी ज्या डाळीची आमटी करतो त्यापेक्षा ह्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे ही आमटी आपल्याला थोडीशी वेगळी वाटते. चला तर मग बघूयात सगळ्यांच्या आवडीची ही शेंगदाण्याची आमटी नक्की करायची तरी कशी. सगळ्यात आधी आमटी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साधारण 1 वाटी मी कूट घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्यांचे तुकडे, चिंचेचा कोळ आपल्याला लागणार आहे, त्यासाठी इथे मी 15 ते 20 मिनिट चिंच भिजत टाकली आहे पाण्यामध्ये, जिरे, गूळ आणि मीठ. सगळ्यात आधी आमटी करण्यासाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे कूट घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकायच्या मिरच्या, जिरे 1 चमचा आणि ह्यामध्ये घालायचं थोडंसं पाणी, म्हणजे ते बारीक वाटलं जाईल. आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची, तुम्ही ते बघू शकता. आणि आता आपल्याला एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. मी इथे साधारण 2 चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये घालायचं 1 चमचा जिरे. जिरे फुलले की त्याच्यामध्ये हे वाटण जे करून घेतलंय ते घालायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. आणि त्यामध्ये आपल्याला जसं हवंय तसं पाणी ॲड करायचं. आमटी जास्त पातळही चांगली लागत नाही आणि अगदी घट्टही नाही, त्यामुळे व्यवस्थित असं त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. त्यानंतर मी इथे चिंच छान कोळून घेतलेली आहे. चिंच बाजूला करायची आणि त्याचा जो अर्क उतरलेलं हे पाणी आहे ते आता आपल्याला ह्या आमटीमध्ये घालायचं आहे. आता चिंच आहे त्यामुळे गूळ पण लागणार आपल्याला. इथे मी गूळ घातलेला आहे, चवीनुसार मीठ, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्या आमटीला एक छानपैकी उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आमटीला छान उकळी आलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. आमटी आपली तयार आहे. मी गॅस बंद करते.
ही आमटी आपण काढून घेऊयात. आणि अजून एक म्हणजे जर का तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही ताकसुद्धा घालू शकता आणि मग ताक वापरलं तर गुळाच्या ऐवजी साखर वापरायची. आणि अशी ही आपली आंबट गोड आणि तिखट आमटी तयार आहे. मस्त वरईचा भात आणि त्याच्यावरती ही शेंगदाण्याची आमटी. वा, तुम्ही सुद्धा ही आमटी नक्की घरी करून बघा. कशी झाली हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील माझ्या व्हिडिओबद्दल तर त्यासुद्धा कळवा. आणि अशाच मस्त रेसिपी बघण्यासाठी माझा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत बाय बाय.